हा.
जैसे वो दोनों अंदर एंट्री हो जाते हैं, सभी ने खड़ा होना है, खड़ा होकर अपना फ्लाइट।
या ठिकाणी आपण बघू शकतो, दोन्ही मुलं वर्गामध्ये प्रवेश केलेले आहेत. शाळेमध्ये त्या दोन्ही मुलांचे प्रवेश करण्यात येत आहे. त्यांना संतोष देशमुख यांचा मुलगा विराज आणि त्यांचा पुतण्या सत्यजित या ठिकाणी शाळेमध्ये आलेले आहेत. दोन्ही मुले आठवीमध्ये या ठिकाणी दाखल झालेले आहेत. शिक्षक त्यांना आहेत आणि आता या मुलांची आठवी
शिक्षण या ठिकाणी.
जरा एक 2 मिनिटं थांबा, व्हिडिओ करू नका, एक मिनिट.
हलवू नका, फ्रेम हलवू नका.
शाळेचे प्रिन्सिपलचे आणि सर्व या स्टाफचे मी आभार मानतो आणि तुमची अशीच साथ आमच्या पाठीमागे राहू दे ही मी इच्छा करतो. तुमचे मॅनेजमेंट आणि सर्वांचे खूप खूप आभार. तुमची साथ अशीच आमच्या पाठीशी राहू द्या.
हो,
तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.
चला चला, thank you. बसू दे.
झालं ना?
हा, झालं, बसू दे. चला.
विराज आणि त्यांच्या भावाचे चिरंजीव धनंजय देशमुखांचे सत्यजित यांच्या शिक्षणाचं पालकत्व स्वीकारलं आणि ही दोन्ही मुलं SK international सैनिक स्कूलमध्ये आमच्याकडे पुढील शिक्षणासाठी या ठिकाणी त्यांनी प्रवेश घेतला. निश्चितपणानं आम्ही त्यांना चांगलं घडवू, त्यांना चांगलं शिक्षण देऊ आणि संतोष देशमुख हे एक सामाजिक आणि एक आदर्श सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. ते काम त्यांचं या दोन्ही मुलांच्या हातून पुढं कसं जाईल या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितपणानं.
या भाऊंच्या शाळेमध्ये ॲडमिशन देण्यात आलेलं आहे. काय भावना आहे?
भावना खूप दाटून आलेल्या आहे. जे कुटुंब आहे आमचं ते सगळं कुठंतरी भावाला शोधतंय की कुठे आहे आमचा भाऊ.
माझा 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 वरती वरती वरती.
तर सदाभाऊंनी ज्यावेळेस सांत्वन करायला आले होते त्यावेळेसच असं एकच मागणं मागितलं होतं की ते दोन लेकरं माझ्याकडे द्या, त्यांची शैक्षणिक वाटचाल, पुढचं भविष्य त्यांचं घडवायचं जे काम आहे ते SK सैनिक स्कूल जे आहे युनिट सगळं ते करील. आज दुःख हेच आहे की आमच्यासोबत भाऊ नाहीत. आज तर हा क्षण बघायला माझे भाऊ असते तर सगळ्या कुटुंबाला खूप म्हणजे मोठं सुख वाटलं असतं, मिळालं असतं. आज तीच एक आयुष्यभराची खंत किंवा आयुष्यभराचं दुःख आमच्या मनामध्ये साठवून जशाला तसं राहणार आहे. परंतु त्यांच्या आशीर्वादरूपी, त्यांच्या पुण्याईनं जे काही सगळं कुटुंब पुढं जाईल, लेकरं शिकतील आणि भाऊंची जी साथ आहे इथं, जे भाऊंनी जे सगळं हे सगळं केलं आहे तर ते आम्ही कधीच विसरणार नाहीत. भाऊंनी इतर सगळे लोक आले, सांत्वन केलं, परंतु विद्यार्थ्यांच्या ह्या लेकरांच्या शिक्षणाचं ते पहिल्याच दिवशी म्हणले होते, त्याप्रमाणे त्यांचा प्रवेश देखील झाला आणि यांच्या पुढील वाटचालीसाठी भाऊप्रमाणेच आमचं कुटुंब देखील यामध्ये असणार आहे. परंतु दुःख हे कायमचं आहे की आमच्यासोबत आमचा भाऊ नाही.
आम्हाला काय स्वप्न आहे?
मला माझ्या वडिलांचे जे स्वप्न होते ते पूर्ण करायचे म्हणून मी इथं आलो.
एक मिनिट. तू आज या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे, सैनिक स्कूल आहे. तुझ्या भविष्यातले काय नेमकं तुला बनायचं आहे? वडिलांच्या पश्चात म्हणजे तुझे काय स्वप्न आहेत?
माझ्या वडिलांचे आणि माझं एकच स्वप्न होतं की मला इंजिनियर.
नाही, आज याच गोष्टीची खंत वाटते. जर माझे वडील आमच्यासोबत असते तर तो वेगळाच आनंद असता. पण भाऊंचे आणि या शाळेचे मी म्हणजे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी या दोघांचं म्हणजे शिक्षणाची जबाबदारी घेतली आणि भाऊ आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे ते नक्कीच त्यांना म्हणजे त्यांच्या उच्च पदावर नेऊन सोडतील. आणि आम्ही हे आज इथं निश्चित खात्री करून सांगतो की जरूर ते आज इथं आम्ही म्हणजे याच गोष्टीचं दुःख वाटतंय की कधी ते आमच्यापासून दूर राहिलेले नाही आहेत. आणि आज वडील गेल्यानंतर आमचं कुटुंब आम्हाला सावरायचं होतं, म्हणजे सर्वांनी तुम्ही दिलेली साथ होती, आज त्या धीरानेच आम्ही या दोघांना इथं सोडून जातोय आणि ते नक्कीच काहीतरी करतील आणि जसं माझ्या वडिलांचं नाव असेल किंवा आपल्या सर्वांचंच नाव ते नक्कीच मोठं करतील.